मिरजेत पायाखालची वाळू सरकल्याने आमदार इद्रिस नाईकवाडी मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा अभिजित हारगे यांचा आरोप. आमदार नाईकवाडी यांच्या घरासमोर दोन्ही राष्ट्रवादींच्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार. राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांचे कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित हारगे यांच्यामध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलेला आहे. आमदार इद्रिस नाईकवाडी यांचे सुपुत्र अतहर नाईकवाडी हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पॅनल लागलेले आहे. जवाहर चौक येथील आमदार नाईकवाडी यांच्या घरासमोर आज सकाळपासून मतदारांची गर्दी पाहायला मिळते होती आणि या ठिकाणी अभिजित हारगे हे आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबत आल्यानंतर दोन्ही गटांमध्ये जोरदार वादावादी सुरू झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदारांच्या निवासस्थानी सकाळपासूनच खाजा वसाहत येथील मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप अभिजित हारगे यांनी केलेला आहे आणि या ठिकाणी जोरदार शिवीगाळ आणि एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर आज मतदार स्लीपर घेऊन जाण्यासाठी आले असता झालेली गर्दी पाहून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला असा आरोप आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी केला आहे.
हो, मग तिथं कसं टमटम करायला तिथे एकापेक्षा एक अंगावर यायला लागलीत, कशासाठी करा? तुम्ही आहे तुमच्या समोरच चाललेलं बघितलं ना? अहो, फालतू लवड्याचे लोक अंगावर आली तर काय आम्ही आता इद्रिस भाई जर किरकिर करायला लागलो तर चांगलं दिसेल काय? तो ज्येष्ठ आहे, चांगला माणूस आहे. मग बोळात बोलून पैसे वाटायचं कारण काय मला सांगा की? बोळात बोलून पैसे वाटायचं कारण काय? बघा मी काय सांगतोय ऐका.
बरोबर आहे.
बघा, आम्ही तिथे येऊन थांबलो, त्याच्या आईला घोडा लावल्याशिवाय सोडणार नाही. चला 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 की. ए, रांडाच्या नका बस. झालं, चला चला.
शूटिंग चालू आहे.
म्हणजे मॉब बघून दंगा करायचा असेल तर मी बी मॉब बोलवतो आणि दंगा करतो. मग मला काय 10 मिनिट लागत नाही, 10 मिनिट लागत नाही आम्हाला. हो, विचारा ना, हे भैया होता, हे भैया होता, एकापेक्षा एक तिथं अंगावर यायला लागली. कशासाठी यायचं? अरे तू रे ए, कोण बोल नका, चला. ए, अरे, पुढे त्यांना. ए, चला की, चला, दंगा करू नका, दंगा करू नका, चला. इथं पैसे वाटप बंद झालं पाहिजे. चला. नाही नाही, आम्हाला पण मॉब गोळा करून दंगा करता येते. मगाशी जे झालं ना चुकीचं झालं, त्याच्या आईची गाडी त्या श्वेत कांबळेच्या. प्रभाग क्रमांक 20 मधील आमदार इद्रिस नायकवडी यांचा मुलगा अत्तर नायकवडी याच्या पायाखालची वाळू सरकल्यानं खाजा वसाहत येथील नागरिकांना घराजवळ बोलवून पैसे वाटण्याचा काल रात्रीपासून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी काय चाललंय पाहायला गेलेलो असताना 10 मिनिट सगळे गप बसले आणि काही वेळाने तिथले कार्यकर्ते आमच्या अंगावर येऊ चालले. निवडणूक विभाग, पोलीस प्रशासन त्यांना आमदार असल्यामुळं पाठीशी घालते काय असं प्रश्न सर्वसामान्य जनता आणि आम्ही उमेदवार म्हणून आम्हाला स्वतःला पडत आहे. दबावातच आहेत सगळेजण. इथं राज रोज पोलिसांच्या बंदोबस्तात पोळात गर्दी चालू आहे, तर कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि 15 तारखेला जनता त्यांना यांची जागा दाखवून देईल. बंदोबस्त असताना गर्दी का होते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. बंदोबस्तातच पैसे वाटप सुरू झालंय का असं सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी वाटत.
विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही आहे. विषय असा आहे की आम्ही नायकवडी कुटुंबाची भूमिका या महापालिका निवडणुकांच्या संदर्भात या भागातल्या लोकांच्याकडे फार मोठ्या आशा अपेक्षा आमच्या असतात आणि म्हणून यावेळेला नायकवडी कुटुंबानं एक हक्काच्या वॉर्डात निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या वॉर्डात नायकवडी कुटुंबाचा एक सदस्य निवडणूक लढवत आहे. अशा वेळेला जुना वॉर्ड क्रमांक 6 असेल आमच्या कुटुंबाचा किंवा जुना वॉर्ड क्रमांक 5 असेल किंवा आत्ता लढवत असलेला वॉर्ड क्रमांक 20 असेल, ह्या तिन्ही वॉर्डातल्या लोकांशी घर टू घर आपला संबंध आहे. मग अशा वेळेला काय झालं आहे, मतदार यादीत फार मोठा घोळ झाला आहे. जी लोकं 5मध्ये राहतात त्यांची नावं 20मध्ये आली आहेत, 20मधली 6मध्ये आली आहेत, 6मधली 20मध्ये गेली, 5मध्ये गेली, असं इकडे तिकडे झालेलं आहे. मग त्या लोकांना स्लिपा पोचल्या नाहीत, आपलं नाव नक्की कुठल्या मतदार यादीत आहे, कुठल्या वॉर्डात आहे ह्याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे. मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात, त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीचे आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते. त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वार्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लिप, तुमचं मतदान केंद्र कुठं आहे, हे देण्याचं काम आपलं हे प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतं. लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ती मदत करत असतो. मग ती मदत करत असताना आज या ठिकाणी काही विरोधी उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी उभं राहून लोकांना दमदाटीचा प्रयत्न केला. पण लोकांनी सांगितलं की आमच्या स्लिपा तुम्ही काढून देणार आहे का, मग इथं आम्हाला स्लिपा काढून देतात, आम्हाला इथं मदत केली जाते आणि त्यासाठी आम्ही आलो आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर ते जरा थोडंसं त्यांची त्या लोकांच्यावर काही बाचाबाची झाली. आणि एक आहे की शेवटी माझं घर आहे इथं, तुम्ही माझ्या घरासमोर येऊन जर थांबायला लागला तर माझ्याही सुरक्षेचा प्रश्न तसा ऐरणीवर आहे. मी फार त्याची गाजावाजा करत नाही. आपल्याला माहिती आहे की माझ्यावर हल्ले करणं किंवा काय हे प्रयत्न सातत्याने असतात, त्यामुळं मला अलर्ट राहावं लागतं. म्हणून मी सांगितलं की बाबा माझ्या घरापुढं काय थांबू नका, तुम्ही आपलं कुठं जायचं असेल तिकडे जा, तुमचं काय असेल ते करा, माझं काय ऑब्जेक्शन नाही आहे. तर त्यावरनं मग ते थोडंसं त्यांनी कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन या ठिकाणी दहशतीचा प्रयत्न केला, पण अशी दहशत इथं सहन केली जात नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे आणि त्यानुसार वार्डातलं वातावरण शांत राहावं हाच प्रयत्न आमच्याकडनं असतो. पण हे काही लोकांच्याकडनं ज्यांना निवडणूक लढवायचे एथिक्स माहीत नाहीत, त्यांना फक्त दादागिरी, रस्त्यावर आरडाओरडा केला की निवडणूक होते असं त्यांचा एक गैरसमज आहे आणि त्यातनंच ते निवडणूक तशा पद्धतीने लढवणारे हे लोक आहेत जे अशा पद्धतीनं काहीतरी वर्तन करतायत. पोलिसांनी येऊन सर्वांना जिकडे तिकडं वातावरण सरळ केलेलं आहे पोलिसांनी येऊन, त्यामुळं असं काही विषय नाही आहे. आणि पैसे वाटपाचा तर विषय अजिबात जवळपास तिथं काय कुठंच नसतो, कारण आमचं घर टू घर संबंध आहे. पैसे कोण वाटतं? ज्याला लोक ओळखत नाहीत, ज्याला मत द्यायसाठी काय बेस आहे त्याला पैसा दाखवतो माणूस. मला पैसे दाखवण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक घर माझ्या कुटुंबाला जोडलेलं आहे आणि प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक घरानं इथल्या या भागानं आम्हाला कुटुंबाला एवढी मोठी साथ दिलेली आहे. त्यामुळे पैसा हा विषय आमच्यात कधी येत नाही आणि तो येणारही नाही.